आपली गजल या ठिकाणी सादर करा एक शेर त्यांचा की शब्दात पेटलेली धग पत्रकार असतो दादा शब्दात पेटलेली धग पत्रकार असतो अन्याय ठेचणारी रग पत्रकार असतो तर असे लिहितात विजय वाठोरे सर त्यांनी आपली गजल पेश करा शेर असा एक बघा एक मतला दोन सादर करतो कि भीमाची बघ जिला मोठी तमा होती वा, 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 वा. भीमाची जिला मोठी तमा होती समंजस त्याग मूर्ती ती रमा थी। होती मूर्ती ती रमा होती किती शिकवण निराळी किती शिकवण निराळी दया करुणा अहिंसा आणि क्षमा होती करुणा अहिंसा आणि क्षमा होती कुणी नवतेच संघर्षात सोबत पण कुणी नवतेच संघर्षात सोबत पण उगा विजयात सारे जन जमा होती बाबा उगा विजयात सारे जन जमा होती आणि छोटे खाणी गजल घेतो कि मला उचलून घेण्याला पुढे सरसावली आहे मला उचलून घेण्याला पुढे सरसावली आहे भीमाच्या संविधानाची मिळाली सावली आहे भीमाच्या संविधानाची मिळाली सावली आहे ना येवर येशू आला तो प्रसंगी धावला येथे ना ईश्वर येशू आला तो प्रसंगी धावला येथे मला केवळ अहिंसा सम्यकाची पावली आहे मला केवळ अहिंसा सम्यकाची पावली आहे मनुष्याच्याच माणुसकीत मी पी एच डी केली कि मनुष्याच्या माणुसकीत मी पीएच डी केली अखेरी ती मला श्वानामध्ये या गावली आहे गावली आहे मनुष्याच्याच माणुसकीत मी पी एच डी केली अखेरी ती मला श्वानामध्ये या गावली आहे वाँ की अहंकारा सवे मत्सर त्रसेला मत्सर, थ्रसे, स्थान नसणारी अहंकारा सवे मत्सर त्रसेला स्थान नसणारी जगाला गौतमाने शांती आहे जगाला गौतमाने सौख्य शांती दावली आहे की शेवटचा असेल की कळी खुलण्या इथे पोषक न परिसर गवसला कळी खुलण्या पोषक कळी खुलण्या इथे पोषक न परिसर गवसला कोठे मनी हैवानीत का एवढी निर्धावली आहे मनी हैवानीत का एवढी निर्धावली आहे धन्यवाद बहुत बहुत खूप सर जोरदार टाळ्या सरांना पत्रकार आहेत व्यापाय मोठा तरी सुद्धा हा माणूस लिहितो म्हणून या हिमातनगरच्या दोन विजय करून आम्हाला खूप अपेक्षा आहे विजय वाटोरे <stutnik> मी विजय धोबे हे गजलेतले ठळक आहेत भविष्य